अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी असे काही उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊन तुमच्यावर लक्ष्मी प्रसन्न होईल असे उपाय सांगणार आहे. ते कोणते उपाय आहेत हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हावे, त्याचप्रमाणे आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण काही उपाय केल्याने लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असे कोणते उपाय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. देवशयनी एकादशीला तुळशीचा उपाय करणे अत्यंत शुभ मानले जाते. देवशयनी एकादशीला स्नान करून तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीच्या मुळाला कच्चे दूध अर्पण करावे. त्याचप्रमाणे संध्याकाळी तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळी तुळशी मातेची आरती करावी. हा उपाय केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी प्रसन्न होते. देवशयनी एकादशीला सकाळी स्नान करून लक्ष्मी देवीची आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानंतर तुळशीचे मूळ लाल कपड्यात गुंडाळून कलव्यासोबत आपल्या गळ्यात घाला. हा उपाय केल्याने तुमची संपत्ती वाढते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. बघा, त्याचप्रमाणे तुम्ही देवशयनी एकादशीच्या दिवशी हा अत्यंत सोपा उपाय करू शकता. देवशयनी एकादशीच्या दिवशी पूजा करताना भगवान विष्णूच्या चित्राजवळ तुम्हाला एक रुपयाचे नाणे ठेवायचे आहे. दिवसभरात हे नाणे तिथेच ठेवू द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी हे नाणे उचलायचे आहे आणि हे नाणे लाल कपड्यात बांधून तुमच्या पैशाच्या ठिकाणी ठेवायचे आहे, जिथे तुम्ही तिजोरी ठेवता. हा उपाय केल्याने लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरात काहीही धनधान्याची कमतरता भासत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही धान्य दान करू शकता. त्याचप्रमाणे नोकरीत यश मिळण्यासाठी तुम्ही गूळ आणि हरभरा सुद्धा दान करू शकता. याशिवाय तुम्ही गरजूंना कपडे दान करा. या दिवशी गरीब ब्राह्मणाला पिवळे वस्त्र दान करा, अतिशय शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल आणि तो कमी करायचा असेल तर तुम्ही देवशयनी एकादशीला भगवान विष्णूला तुळशीच्या पानांची माळ अर्पण करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर ही माळ लटकवायची आहे. असे केल्याने तुमच्या घरातील सर्व प्रकारचे वास्तुदोष दूर होतील. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होते आणि तुमच्या घरात वास करते. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्ही आवर्जून हे उपाय करून पहा. नक्कीच तुमच्या धनामध्ये वाढ होईल आणि लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल.
जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच कमी होण्यास मदत होईल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.